Hello मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Zameer sir या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळतील दररोजचे चालू घडामोडीचे प्रश्न, स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून अगदी महत्त्वाचे. चला तर मग सुरू करूया आजचा CurrentAffairsQuiz. आमचा प्रश्न आहे, 2023-24 मध्ये माध्यमिक स्तरावरील मुलींचे सकल नावनोंदणी प्रमाण गेर किती होते? आपले पर्याय आहेत: अ 88%, बी 68%, सी 58%, डी 78%. आपले बरोबर उत्तर आहे डी 78%. स्पष्टीकरण: हे शिक्षण क्षेत्रात मुलींचा वाढता सहभाग दर्शवते. आमचा प्रश्न आहे, IMF मधील रिझर्व्ह बँकेचे स्थान कितीने कमी झाले आहे? आपले पर्याय आहेत: अ 25 दशलक्ष डॉलर्स, बी 10 दशलक्ष डॉलर्स, सी 20 दशलक्ष डॉलर्स, डी 16 दशलक्ष डॉलर्स. आपले बरोबर उत्तर आहे डी 16 दशलक्ष डॉलर्स. स्पष्टीकरण: RBIची IMF मधील हिस्सेदारी 16 दशलक्ष डॉलर्सने कमी झाली आहे. आमचा प्रश्न आहे, अलीकडेच अमेरिकेने कोणत्या देशाच्या सर्व पासपोर्टधारकांचे व्हिसा रद्द करून प्रवेशबंदी लागू केली आहे? आपले पर्याय आहेत: अ पाकिस्तान, बी चीन, सी दक्षिण सुदान, डी अफगाणिस्तान. आपले बरोबर उत्तर आहे सी दक्षिण सुदान. स्पष्टीकरण: सुरक्षा कारणांमुळे दक्षिण सुदानच्या नागरिकांवर अमेरिका बंदी घातली आहे. आमचा प्रश्न आहे, भारताचा सुवर्णसाठा आता किती अब्ज डॉलर्सच्या पुढे गेला आहे? आपले पर्याय आहेत: अ 50 अब्ज, बी 60 अब्ज, सी 70 अब्ज, डी 77 अब्ज. आपले बरोबर उत्तर आहे डी 77 अब्ज. स्पष्टीकरण: भारताचा सुवर्णसाठा 77 अब्ज डॉलर्सपर्यंत वाढला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमचा प्रश्न आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेमुळे 2023-24 मध्ये राष्ट्रीय जन्म लिंगानुपात किती झाला आहे? आपले पर्याय आहेत: अ 925, बी 918, सी 945, डी 930.
आपले बरोबर उत्तर आहे डी 930. स्पष्टीकरण, ही योजना मुलींचा जन्म प्रोत्साहित करण्यासाठी सुरू करण्यात आली. आमचा प्रश्न आहे, जीवनज्योत प्रकल्पाअंतर्गत जुलै 2024 पासून आतापर्यंत कोणत्या राज्यात 268 मुलांना भीक मागण्यापासून वाचवण्यात आले आहे? आपले पर्याय आहेत अ हरियाणा, बी राजस्थान, सी उत्तर प्रदेश, डी पंजाब. आपले बरोबर उत्तर आहे डी पंजाब. स्पष्टीकरण, पंजाब सरकारने मुलांचे हक्क संरक्षित करण्यासाठी ही मोहीम राबवली. आमचा प्रश्न आहे, 150व्या आंतरसंसदीय परिषदेत लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी भारताचे नेतृत्व कुठे केले? आपले पर्याय आहेत अ London, B Tashkent, C New York, D Beijing. आपले बरोबर उत्तर आहे बी ताशकंद. स्पष्टीकरण, ही परिषद ताशकंद येथे आयोजित करण्यात आली होती. आमचा प्रश्न आहे, मार्सेलो रेबेलो हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत? आपले पर्याय आहेत अ Ukraine, B Canada, C Portugal, D Slovakia. आपले बरोबर उत्तर आहे सी पोर्तुगाल. स्पष्टीकरण, मार्सेलो रेबेलो हे सध्या पोर्तुगालचे राष्ट्रपती आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमचा प्रश्न आहे, भारताची पहिली 3 कोच ट्रेन कॉरिडॉर सुरू करण्याची घोषणा कोणत्या मेट्रोने केली आहे? आपले पर्याय आहेत अ Lucknow metro, B Mumbai metro, C Chennai metro, D Delhi metro. आपले बरोबर उत्तर आहे डी दिल्ली मेट्रो. स्पष्टीकरण, हा निर्णय अल्प अंतरासाठी प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी घेण्यात आला आहे. आमचा प्रश्न आहे, अलीकडे अमेरिकेने सर्व आयातींवर किती टक्के टॅरिफ लावले आहे, ज्यामुळे जागतिक व्यापारात अडथळा निर्माण झाला? आपले पर्याय आहेत अ 15%, बी 25%, सी 20%, डी 10%.
आपले बरोबर उत्तर आहे डी 10%. स्पष्टीकरण: अमेरिकेने देशांतर्गत उत्पादकांना प्रोत्साहन देण्यासाठी 10% टॅरिफ लावले आहे. आमचा प्रश्न आहे, भारताने पक्ष्यांमधून माणसांमध्ये पसरणाऱ्या आजारांचा अभ्यास कोणत्या राज्यांमध्ये सुरू केला आहे? आपले पर्याय आहेत: अ तमिळनाडू, बी महाराष्ट्र, सी सिक्कीम, डी वरील सर्व. आपले बरोबर उत्तर आहे डी वरील सर्व. स्पष्टीकरण: झूनोटिक रोग समजून घेण्यासाठी अभ्यास सर्व राज्यांमध्ये सुरू आहे. आमचा प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या देशाने भारत, पाकिस्तान आणि बांगलादेशसह 14 देशांवर व्हिसा निर्बंध लागू केले आहे? आपले पर्याय आहेत: अ Iran, B Iraq, C Saudi Arabia, D Israel. आपले बरोबर उत्तर आहे सी सौदी अरेबिया. स्पष्टीकरण: सौदी अरेबियाने अंतर्गत सुरक्षेच्या कारणास्तव हे निर्बंध लावले आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमचा प्रश्न आहे, 2023-24 मध्ये ग्रामीण महिलांचा श्रम सहभाग दर किती होता? आपले पर्याय आहेत: अ 60.5%, बी 47.6%, सी 50.1%, डी 30.1%. आपले बरोबर उत्तर आहे बी 47.6%. स्पष्टीकरण: ग्रामीण भागातील महिलांचा आर्थिक सहभाग वाढत असल्याचे हे दर्शवते. आमचा प्रश्न आहे, सुदर्शन पटनायक यांना फ्रेड डारिंग्टन सँड मास्टर पुरस्कार कुठे देण्यात आला? आपले पर्याय आहेत: अ France, B UK, C America, D Japan. आपले बरोबर उत्तर आहे बी UK. स्पष्टीकरण: त्यांना रेत कलेतील जागतिक योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आले. आमचा प्रश्न आहे, दरवर्षी जागतिक आरोग्य दिन कधी साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत: अ 10 एप्रिल, बी 08 एप्रिल, सी 07 एप्रिल, डी 09 एप्रिल.
आपले बरोबर उत्तर आहे सी 07 एप्रिल. स्पष्टीकरण: हूच्या स्थापनेच्या दिवशी हा दिवस साजरा केला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दररोज असेच महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न घेऊन परत येऊ. तोपर्यंत Zameer sir YouTube channel बघत राहा. तयारी स्पर्धा परीक्षेची आपल्या मातृभाषेत.